खास ग्राहकांच्या आग्रहास्तव सर्व सेवा एका छताखाली देण्यासाठी आम्ही ग्राहक बाजार भव्य मॉल घेऊन आपल्या सेवेत लवकरच येतोय. ग्राहक बाजार शाखा नंबर 2, कॉलेज रोड, अमन हॉल, कुरुंदवाड. जिल्ह्यातील 28 बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरणातून 1200 क्युसेक विसर्ग. जिल्ह्यातील राधानगरी धरणात 3.12 TMC पाणीसाठा आहे. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणातून 1200 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड व शिरोळ, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासरी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे आळवे व वालुली, घटप्रभा नदीवरील पिळणी, बिजूर भोगोली, हिंडगाव, कानडे सावर्डे, अडकूर, कानडेवाडी व तारेवाडी, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, हल्लारवाडी, काकर व माणगाव, दुधगंगा नदीवरील दत्तवाड असे 28 बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढील प्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी 3.12 TMC, Tulshi 1.48 TMC, Warna 13.85 TMC, Dudhganga 6.53 TMC, Kasari 1.03 TMC, Kadvi 1.41 TMC, Kumbhi 0.97 TMC, Patgaon 1.90 TMC, Chikotra 0.52 TMC, Chitri 0.79 TMC, Jangamhatti 0.68 TMC, Ghataprabha 1.56 TMC, Jambhare 0.82 TMC, Ambehol 0.93 TMC, Sarfnala 0.15 TMC व कोदे लघु प्रकल्प 0.1215 TMC इतका पाणीसाठा आहे. जांभरे मध्यम प्रकल्प आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी पहाटे 2 वाजता पूर्ण क्षमतेने भरला आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढील प्रमाणे आहे. राजाराम 26 फूट, सुर्वे 25.2 फूट, रुई 55.2 फूट, इचलकरंजी 52.4 फूट, तेरवाड 43.3 फूट, शिरोळ 36.3 फूट, नृसिंहवाडी 33.6 फूट, राजापूर 22.8 फूट, तर नजीकच्या सांगली 10 फूट व अंकली 12.7 फूट अशी आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद, शिरोळ.